या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Bhajpa शहराध्यक्ष नरेंद्र काळे आज सेवा फाउंडेशन संपर्क कार्यालयाला भेट देत संस्थापक अध्यक्ष प्रकाश राठोड यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. नरेंद्र काळे म्हणाले की प्रकाश राठोड यांना प्रशासकीय सेवेचा दांडगा अनुभव असल्याने कोणत्या पद्धतीने काम करावं, कसं करून घ्यावं या चांगल्या गोष्टी प्रकाश राठोडकडून दिसून आल्या. माणूस कितीही मोठा झाला तर आपल्या समाजाशी जोडून राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. हे प्रकाश राठोड यांनी चांगलंच सांभाळलंय. येणाऱ्या काळात प्रकाश राठोड यांचा अनुभवाचा फायदा बीजेपी पक्षाला व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीशी जोडावं अशी विनंती केली आहे. नुकतेच सोलापूरच्या समाजकार्यात उडी घेतलेले प्रकाश राठोड यांना भाजपा शहराध्यक्षांनीच मोठी OFFER दिल्याने आता राजकीय नेत्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता सेवा फाउंडेशनचे प्रकाश राठोड भाजपा शहराध्यक्षांच्या विनंतीला स्वीकारणार का, बीजेपीत प्रवेश करणार का, नेमकी काय भूमिका घेणार, राजकीय नेत्यांचं कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलंय. यावेळी सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश राठोड, जिल्हाध्यक्ष अविनाश राठोड उर्फ आर डी एक्स, उपाध्यक्ष आकाश चव्हाण, सचिव रा राहुल राठोड, नेहरू राठोड, उमेश चव्हाण, अमोल पवार, विनोद जाधव, सागर राठोड आदी पदाधिकारी उपस्थित होते. दैनंदिन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सेवा फाउंडेशनच्या कार्यालयाला आज भेट दिली. गुढीपाडव्याच्या निमित्ताने हे संपर्क कार्यालय प्रकाशजी राठोड साहेबांनी चालू केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कामाची एक पद्धत, कारण प्रशासकीय कार्याचा अनुभव असल्यामुळं कुठल्या पद्धतीने काम करावं लागतं किंवा करून घ्यावं लागतं त्याचा एक चांगली गोष्ट इथं कार्यालयात बघायला मिळाली. अतिशय सर्वांशी संपर्क कार्यालय असल्यामुळं सगळ्यांशी संपर्क वाढवणं, सर्वांची कामं होतीत का नाही हे जातीने बघणं आणि वर्षानुवर्षे जे काही तांड्यावरचे प्रश्न प्रलंबित होते हे कसे मार्गी लागतील, म्हणजे माणूस मोठा जरी झाला तरी आपल्या समाजाशी जोडून राहणं हे फार महत्त्वाचं असतं आणि प्रकाशजींनी हे सांभाळलंय, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात निश्चितपणाने त्यांनी जो एवढा मोठा त्याग केला की आपलं प्रशासकीय एवढं मोठं पद सोडून त्यांनी समाजकार्य करायचं असं ठरवलंय. निश्चितपणाने त्यांनी केलेल्या समाज समाजकार्यामुळं या आपलं राष्ट्र संपन्न होण्यासाठी, आपलं सोलापूर संपन्न होण्यासाठी निश्चितपणाने मदत होईल. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी अध्यक्ष म्हणूनही विनंती करतो की आपण आपल्या अनुभवाचा फायदा भारतीय जनता पार्टीला व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीबरोबर आपण जोडावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
क्या बात है.